नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघतात प्रतिपक्ष. मित्रांनो, महायुती असो किंवा महाआघाडी असो, महाविकास आघाडी असो, म्हणजे मोदींच्या नेतृत्वाखालची इंडी अलायन्स असो, आपला एन डी ए असो किंवा काँग्रेसच्या नेतृत्वाखालची इंडी अलायन्स असो, ह्या दोघांच्याही जागा वाटपाबद्दल दीर्घकाळ घोळ झालेला आहे. त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षाने चारशेपेक्षा अधिक उमेदवार जाहीर करून टाकलेत आणि तेवढे काँग्रेसला करता आलेले नाहीत. तेवढे म्हणजे काँग्रेसची जेवढी ताकद आहे तेवढेसुद्धा उमेदवार काँग्रेस जाहीर करू शकलेला नाही. किंबहुना उत्तर प्रदेशमध्ये तुमच्या अखिलेशबरोबर आघाडी झाल्यानंतरसुद्धा अमेठी आणि रायबरेली या गांधी परिवाराच्या बालेकिल्ल्यातले जागासुद्धा किंवा उमेदवार सोनिया गांधी, राहुल गांधी काँग्रेस परिवाराला जाहीर करता आलेले नाहीत. आणि त्यामुळे यावरून वावड्या उडवल्या जात आहेत, अफवा फिरवल्या जात आहेत, बातम्या रंगवल्या जात आहेत, वादविवाद चालू आहेत. आणि ह्याचं कारण, ह्याची मीमांसा होत नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने या घटनाक्रमाकडे बघतोय, पण बघितल्यानंतर समजून घेण्याचा किती प्रयत्न होतो याला महत्त्व असतं. आणि समजून घ्यायचं असेल तर दोन हजार चोवीसची ही जी लोकसभा निवडणूक आहे त्यामध्ये प्रत्येकाचं लक्ष वेगवेगळं आहे. जसं ते तुम्हाला आठवत असेल की त्या कौरव पांडव किंवा महाभारताच्या कहाण्या आहेत, त्यामध्ये कौरव असोत किंवा पांडव असोत, हे दोन्ही राजपुत्र, दोन्हीकडले राजपुत्र, पाच पांडव किंवा शंभर कौरव यांना द्रोणाचार्यांच्या आश्रमामध्ये सगळ्या विद्या शिकवण्यासाठी पाठवलेलं होतं. आणि ती धनुर्विद्या होती, ती शिकवताना द्रोणाचार्य सगळ्या शिष्यांना सांगतात की समोरच्या झाडावर तो एक पक्षी बसलेला आहे आणि त्या पक्ष्याचा डोळा फोडायचा आहे. प्रत्येकाने धनुष्य बाणाला तीर लावा, बाण लावा आणि काय तो नेम धरा आणि थांबा. आणि मग ते प्रत्येकाला विचारतात, प्रत्येकजण वेगवेगळं उत्तर देतो. मग त्याच्यात कौतुक म्हणून आपण ती गोष्ट ऐकलेली आहे की प्रत्येकाला झाडं, पक्षी, फुलं, आभाळ सगळं दिसत होतं. फक्त अर्जुन असा होता की त्याचं नेमकं लक्ष होतं तिकडेच, त्याचं नजर होती आणि तो उत्तर देतो, मला पक्षाचा फक्त डोळा दिसतोय, बाकी काही दिसत नाही. ही गोष्ट आपण वारंवार बालपणापासून ऐकत आलेले आहोत. मुद्दा असा आहे की लक्ष म्हणजे काय, किंवा त्यानंतर कुठल्या आणखीन मला आता आठवत नाही, पण तो पाण्यात बघून वरती फिरणाऱ्या माशाचा डोळा फोडला वगैरे अशाही कहाण्या आहेत. सांगायचा हेतू असा मित्रांनो की तुम्ही काही करायला निघालात तर तुमचं उद्दिष्ट आणि लक्ष हे स्पष्ट असलं पाहिजे.
आणि उद्दिष्ट आणि लक्ष का महत्त्वाचं असतं हे सुद्धा विन्स्टन चर्चिल याच्यासारखा एक जाणता जुना राजकारणी सांगून गेलेला आहे. मला मी अनेकदा त्याचं ते विधान इथे कोट करत असतो की घरातून निघाल्यानंतर रस्त्यावर दहा कुत्री तुमच्यावर भुंकत असतील, पण त्या प्रत्येक कुत्र्याला पिटाळून लावण्यासाठी दगड मारत बसलात तर विसरून जाता की कुठे जायला निघालाय. आणि नेमकी तीच अवस्था या क्षणी मी बघतोय. लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना महायुती असो, एन डी ए असो, महाराष्ट्रातली महाविकास आघाडी असो किंवा राष्ट्रीय पातळीवरची इंडी अलायन्स असो, प्रत्येकजण एक गोष्ट विसरून गेलाय की आपल्याला उद्दिष्ट काय आहे, आपलं उद्दिष्ट काय आहे हे जवळजवळ सगळे पक्ष विचार विसरलेले आहेत. अपवाद फक्त भारतीय जनता पक्षाचा आहे. अमित शाह, नरेंद्र मोदी आणि त्यांच्या नेतृत्वाखालच्या भारतीय जनता पक्षाचा अपवाद आहे. त्यांना नेमकं माहिती आहे आपण कुठल्या दिशेने जायचं आहे, आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे हे त्यांनी खूप आधीपासून ठरवलेलं होतं. जवळजवळ दीड दोन वर्ष आधीपासून भारतीय जनता पक्ष दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकण्याच्या तयारीला लागला होता आणि तेव्हा त्यांना हरवायला टपलेले सगळेच्या सगळे राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्ष याचा चोवीसच्या निवडणुकीचा विचारसुद्धा करत नव्हते. आणि आजसुद्धा म्हणजे गेल्या जूनपासून भाजप विरोधातली इंडी आघाडी बनवायला सुरुवात झाली तेव्हापासून सुद्धा काँग्रेस पक्ष असो किंवा काँग्रेस पक्षाबरोबर गेलेले इतर पक्ष असोत, छोटे मोठे प्रादेशिक पक्ष असोत, त्यांच्या डोळ्यासमोर सुद्धा दोन हजार चोवीस लोकसभा हे उद्दिष्ट नाही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. अगदी हे प्रत्येक पक्ष, महाराष्ट्रात उद्धव ठाकरे असतील किंवा उत्तर प्रदेशात अखिलेश यादव असतील, तुमच्या बंगालमध्ये ममता दिदी असतील, हे इंडिया आघाडीत राहायचं तर अधिकाधिक जागा मागत होते, अधिकाधिक जागांवर दावा करत होते, पण तरीही त्यांचं लक्ष दोन हजार चोवीसची लोकसभा हे बिलकुल नाही. आणि हा फरक लक्षात घेतला पाहिजे की भाजपसमोर या क्षणी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक जिंकायची आणि ती तीनशे सत्तर आपल्या पक्षाला आणि एन डी एला चारशे पार घेऊन जायचं हे स्पष्ट लक्ष किंवा उद्दिष्ट फक्त भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वासमोर आहे, बाकी कोणासमोरही नाही. मग हे लोक का भांडतायत, का लढतायत असा प्रश्न तुम्हाला पडेल. ममता दिदी जर अधिकाधिक जागा मागते याचं कारण लोकसभेत ममता दिदीला अधिकाधिक खासदार निवडून आणायचे आहेत लोकसभेतले. उद्धव ठाकरे जर अधिकाधिक जागेसाठी हुज्जत घालत बसले असतील तर त्यांचं उद्दिष्टसुद्धा लोकसभेमध्ये अधिकाधिक उबाठा शिवसेनेचे खासदार घेऊन जाणं हेच उद्दिष्ट असणार हे आपल्याला वाटतं मित्रांनो, पण वास्तवात तशी परिस्थिती नाही आहे.
काँग्रेसलाही अधिकाधिक जागा लोकसभेत जिंकायच्या आहेत की जेणेकरून मोदींना रोखता येईल. पण लोकसभेमध्ये मोदींचं बहुमत घालवून इंडी अलायन्सचं बहुमत मिळवणं आणि सरकार बनवणं हे उद्दिष्ट काँग्रेस पक्षासमोर सुद्धा नाही आहे. आणि इथे या निवडणुकीची मीमांसा करताना, विश्लेषण करताना गल्लत होऊन जाते. भाजप हरणार की नाही, मोदींना रोखलं जाणार की नाही याच्यावर भरपूर चर्चा होते. पण भाजपच्या विरोधात जी इंडी अलायन्स झाली त्यामध्ये जे पक्ष आले, नेते आले, त्यांच्यासमोर भाजपला हरवणं हे उद्दिष्ट असेल, पण प्रत्येकाचं उद्दिष्ट हे लोकसभेमधली संख्या कमी करणं हे सुद्धा नाही आहे समान. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात भाजपला धडा शिकवायचा आहे, ममता दिदींना भाजपला बंगालमधून हद्दपार करायची इच्छा आहे, पण लोकसभेत भाजपला बहुमताच्या खाली आणणं हे समान उद्दिष्ट भाजपच्या विरोधी पक्षांकडे नाही आहे आणि आपल्याला तीनशे सत्तरपर्यंत पल्ला गाठायचा आहे हे स्पष्ट उद्दिष्ट भाजप भाजपसमोर आहे आणि म्हणून ते कामाला लागले होते. तुम्ही असं म्हणाल ठीक आहे, भाजपची तुम्ही चम चमचेगिरी करता त्यामुळे तुम्हाला भाजपचं कौतुक सांगायचं आहे तेव्हा तुम्ही असं म्हणणार. पण मित्रांनो, ज्या वेळेला इंडी अलायन्स, महाविकास आघाडी, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, विरोधी वेगवेगळे पक्ष भाजपच्या विरोधात असलेले यांच्यासमोर दोन हजार चोवीसची लोकसभा जिंकण्याचं उद्दिष्ट नाही असं मी म्हणतो, तर त्याचं कारण काय ते तरी समजून घ्यायला हरकत नाही. बाकी मी भाजपचा, मोदींचा चमचा, मोदी भक्त वगैरे आहे, पण महाविकास आघाडी किंवा इंडी अलायन्समध्ये जागा वाटपावरून जो हलकल्लोळ माजलाय त्याचं नेमकं कारण ते आहे. भाजपला हरवण्यासाठी जी इंडी अलायन्स बनवली त्याच्यात जे अठ्ठावीस पक्ष वगैरे आले त्या कुठल्याही पक्षासमोर लोकसभा जिंकून पर्यायी सरकार बनवणं हे उद्दिष्ट पहिल्यापासून नव्हतं. आणि आता भाजपला हरवायचं हे उद्दिष्ट असलं तरीही ते लोकसभेत हरवायचं असं उद्दिष्ट नाही आहे, तर ते उद्दिष्ट आपापलं प्रभाव क्षेत्र असलेलं जे राज्य आहे त्या राज्यात आपण भाजपला कसं रोखू शकतो एवढं मर्यादित उद्दिष्ट काँग्रेस समोर सोबत गेलेल्या प्रादेशिक पक्षांसमोरचं हे मर्यादित उद्दिष्ट आहे. ममता बॅनर्जींना भाजप हा बंगालमध्ये आपल्याला शिरजोर होऊ नये, सगळ्यात मोठं पक्ष होऊ नये हे उद्दिष्ट आहे. उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीस असो, त्यांनी बनवलेलं एकनाथ शिंदे सरकार असो, त्याला धडा शिकवायचा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचं उद्दिष्ट हे एका राज्यापुरतं मर्यादित आहे, महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. शरद पवारांचं उद्दिष्ट तसंच आहे. महाराष्ट्राबाहेर शरद पवारांनी गेल्या सहा आठ महिन्यामध्ये नेमकं काय केलं? ज्या एकत्रित संयुक्त बैठका बोलवल्या असतील, केजरीवालना अटक झाली त्यासाठी रॅली झाली, शरद पवार दिल्लीत गेले. कुठे इंडिया अलायन्ससाठी एक नेत्यांची बैठक बोलवली, शरद पवार गेले. पण शरद पवार असोत किंवा शरद पवारांच्या पक्षाचा अन्य कोणी नेता किंवा उद्धव ठाकरेंचा पक्षाचा अन्य कोणी नेता दुसऱ्या कुठच्या इंडी अलायन्सच्या निवडणूक प्रचाराला अजूनपर्यंत गेलेला नाही. आणि मी बोलतोय ती काय म्हणतात त्याला पाच तारीख आहे आणि ब बरोबर दोन आठवड्यांनी चौदा दिवसांनी पहिल्या फेरीचं मतदान होणार आहे, शंभरपेक्षा अधिक जागेचं मतदान होणार आहे आणि अजूनही महाविकास आघाडी किंवा इंडी अलायन्स या सगळ्या अठ्ठावीस किती पक्ष आहेत त्यांची एकही संयुक्त प्रचार सभा झालेली नाही. आणि त्याचं नेमकं कारण ते आहे की ममता दिदीच्या बंगालमध्ये काय होतं, भाजप हरतो की नाही याविषयी आशा असली तरी उद्धव ठाकरेंना कर्तव्य नाही आहे. उद्धव ठाकरेंची सगळी अपेक्षा ही महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. आणि त्याचं कारण असं आहे की या सगळ्या पक्षांना एक गोष्ट माहिती आहे की लोकसभेमध्ये भाजप मागे पडला, भाजपचं सरकार गेलं तरी आपलं स्थान काय असेल याविषयी कोणालाही कल्पना नाही. काल परवा केजरीवाल यांच्या अटकेनंतर दिल्लीमध्ये रामलीला मैदानावर जी मोठी संयुक्त सगळ्या पक्षांची रॅली झाली, मेळावा झाला, त्यामध्ये भावी पंतप्रधान म्हणूनच ज्यांच्याकडे इंडिया अलायन्समध्ये बघितलं जातं ते राहुल गांधीसुद्धा उद्धव ठाकरे यांचा त्या सभेमध्ये उल्लेखसुद्धा करू शकले नाहीत. त्यांना त्यांच्या खिजगणतीत उद्धव ठाकरे मंचावर आहेत हे सुद्धा नव्हतं. तर त्याचं कारण लक्षात घ्या की राहुल गांधी किंवा काँग्रेस यांच्या खिजगणतीत बरोबरचे कुठलेही प्रादेशिक पक्ष नाही आहेत. आणि हे जे प्रादेशिक पक्ष आहेत, टी एम सी असेल, अखिलेश यादवची समाजवादी पार्टी असेल किंवा आपल्या उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, महाराष्ट्रात तुटलेले जे पक्ष आहेत यांच्या डोळ्यासमोर सहा महिन्यानंतर किंवा वर्ष दीड वर्षानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका हे त्यांचं लक्ष आहे. आणि त्यामुळे पक्षाचा डोळा बघणारा जो अर्जुन असतो ती अवस्था फार तर राहुल गांधींची असेल, पण त्यांच्यासोबतचे लोक आहेत त्यापैकी कोणालाही मोदींची लोकस मोदींची सदस्य संख्या, भाजपची लोकसभेतील सदस्य संख्या कमी करावी या दृष्टीने कोणाचंही लक्ष नाही.
प्रत्येकजण लोकसभेनंतरच्या काळात सहा महिने, आठ महिने, दहा महिने, वर्ष, दोन वर्ष त्यानंतर जी विधानसभा निवडणूक होणार आहे त्या त्या राज्यातली, त्यामध्ये आपण सत्तेपर्यंत कसे पोहोचू या दृष्टीने ही लोकसभा निवडणूक हे सगळे प्रादेशिक पक्ष लढवत आहेत. त्यांच्या दृष्टीने दिल्लीची सत्ता म्हणजे के राष्ट्रीय सत्ता, केंद्रीय सत्ता हे आपलं लक्ष नाही, ते काँग्रेसचं लक्ष आहे. आपल्याला जमेल तेवढं आपल्या राज्यातून आपण आपली संख्या वाढवायची, आपलं बळ वाढवायचं आणि जर शक्य होत असेल आणि सत्तांतर होणार असेल तर आपण जरूर काँग्रेसला मदत करू, पण आत्ता आपापल्या राज्यामध्ये आपलं बळ वाढवण्यासाठी काँग्रेसने आपल्याला मदत केली पाहिजे, हीच इंडी अलायन्समध्ये सहभागी झालेल्या सगळ्या प्रादेशिक पक्षांची अपेक्षा आहे. आणि ही फक्त त्या प्रादेशिक पक्षांची अपेक्षा आहे असं बिलकुल समजू नका. तीच काँग्रेस ज्या मोजक्या आठ दहा राज्यामध्ये स्वतःचं बळ दाखवू शकते, भाजपशी झुंज करू शकते, अशी जी आठ दहा राज्य आहेत कमी अधिक प्रमाणात, तिथे काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाची भूमिकासुद्धा केंद्रीय सत्ता पालटण्याची नाही आहे, तर आपल्या राज्यात आपण अधिक शिरजोर कसे होऊ, भाजपला आपल्या राज्यात हरवू आणि परत राज्यापुरतं काँग्रेसचं सरकार कसं आणू, ही तिथल्या स्थानिक काँग्रेस नेत्यांची अपेक्षा आहे. आणि इथे फरक पडतो. भाजप महाराष्ट्र असो, भाजप बंगाल असो, भाजप उत्तर प्रदेश असो, त्या प्रत्येक राज्यातले भाजपचे नेते, कार्यकर्ते, प्रादेशिक नेते जे भाजपचे आहेत, हे सगळेच्या सगळे मोदींना परत एकदा पंतप्रधान करायचं या भूमिकेमधून दोन हजार चौ चोवीसची लोकसभा निवडणूक लढवत आहेत. अगदी तुम्ही अजितदादा बघितले जे भाजपचे नाही आहेत, एकनाथ शिंदे बघितले जे भाजपचे नाही आहेत, पण एन डी एमध्ये आणि महायुतीमध्ये म्हणून भाजप सोबत आहेत. त्यांचं आयडिया क्लिअर आहे की आम्हाला परत एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचे. नितीश कुमार बिहारचे, परत एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचे, ही भूमिका ते नित्य नेमाने बोलत असतात. पण तशी भाषा आपण इंडी अलायन्समध्ये बघतो का? नाही बघत. याचं कारण त्या इंडी अलायन्समध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक पक्षाला आपल्या आपल्या राज्यामधल्या विधानसभेमध्ये जास्त रस आहे. आणि अगदी अजितदादा असोत किंवा एकनाथ शिंदे असोत, त्यांच्याही डोळ्यासमोरचं टार्गेट स्पष्ट आहे. लोकसभेत जागा कमी अधिक होतील आपल्या पक्षाच्या, अजितदादांच्या पक्षाच्या यापूर्वी एन सी पीच्या चार जागा होत्या, तीन झाल्या चालतील, पण विधानसभेत आपलं बळ जे आत्ता चाळीस बेचाळीस आहे ते पंचावन्न साठ होईल का? एकनाथ शिंदेंचं गणित तेच आहे की आपल्या आत्ता चाळीस आमदार आहेत विधानसभेत, आपलं मुख्यमंत्रीपद टिकवायचं असेल तर आपल्या त्या आपल्याला त्या जागा शिवसेनेच्या वाढवून पंचावन्न साठ आमदारांपर्यंत नेता आला पाहिजेत. हे मर्यादित उद्दिष्ट शिंदे किंवा अजितदादांचं आहे. पण त्याचबरोबर त्यासाठी महायुतीचं बळ जितकं जास्त वाढेल तेवढं विधानसभेमध्ये दोनशेपेक्षा अधिक आमदारांचा पल्ला गाठणं शक्य होईल. आणि म्हणून मोदींची ताकद वाढलेली दिसली पाहिजे तर प्रत्येक मतदारसंघामध्ये आपलंही बळ वाढणार आहे. जिथे ऑलरेडी शिवसेनेचे चाळीस किंवा अजितदादांचे बेचाळीस आमदार आहेत तिथे जर अधिक संख्येने मतं फडणवीस आपला मोदींच्यासाठी मिळाली तर ती विधानसभेला उपयोगी पडतील. ती मतं अधिक मशागत करून त्यांची संख्या आणखीन वाढवता येईल आणि आपली आमदार संख्या ही आपोआपच सहा महिन्यानंतरच्या विधानसभेत वाढवता येईल. नेमकं तेच उद्दिष्ट बंगालमध्ये ममता बॅनर्जींचं आहे. ममता बॅनर्जींना स्पष्ट माहिती आहे की आपला नंबर बंगालच्या बळावर पंतप्रधान पदासाठी लागू शकत नाही. मग काँग्रेसची लढाई आहे. दिल्लीची सत्ता बळकावणं, केंद्रीय सत्ता बळकावणं हे काँग्रेसचं उद्दिष्ट आहे, ते टी एम सीचं उद्दिष्ट नाही. मग आत्ता टी एम सीची ताकद बंगालमध्ये कमी होणार असेल तर त्यापेक्षा इंडी आघाडीची ताकद घटलेली चालेल, डावी आघाडी किंवा काँग्रेसचं नुकसान झालेलं चालेल, पण टी एम सीचं नुकसान होता कामा नये. टी एम सी हा बंगालमध्ये एक नंबरचा पक्ष राहिला पाहिजे. थोडक्यात टी एम सीकडे म्हणजे ममता बॅनर्जींकडे बंगालचं मुख्यमंत्रीपद राहिलं पाहिजे हे ममता दिदींचं उद्दिष्ट आहे. आणि इथे फरक पडतो की भारतीय जनता पक्ष अखिल भारतीय पातळीवर आपल्या मित्र पक्षांना सोबत घेऊन मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं यासाठी झुंजतो आहे, लढतो आहे. पण इंडी आघाडी, त्यातला काँग्रेस पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष बघितले तर ते नंतरच्या काळात होणाऱ्या विधानसभेची निवडणूक आत्तापासून लढवत आहेत. त्या सगळ्यांची रणनीती, त्या सगळ्यांची काय म्हणतात ते तयारी बघितली, धडपड बघितली तर पुढल्या विधानसभा निवडणुकीत आपलं बळ कसं वाढवून घ्यायचं या दृष्टीने हे सगळे पक्ष धडपड धडपडताना दिसतात. आणि इथे मग फरक पडतो.
की जर तुम्ही एकसंघ एकजीव होऊन लोकसभेची निवडणूक अगदी आघाडी म्हणून लढवत नसाल तर मग तुमच्या एकजीव होण्यामध्ये आणि एकजुटीने लढण्यामध्ये फरक पडत असतो आणि त्याचा परिणाम मतदानावर होतो आणि आपोआपच तो मतमोजणी आणि निवडणुकीच्या निकालावर पडत असतो. आपल्याला, आणि हे मी आत्ता नाही, मी गेले जवळजवळ वर्षभर सातत्याने सांगतोय, तुम्ही इंडिया अलायन्स बनवा, परत यू पी ए बनवा, यू पी ए तीन बनवा, फरक तिथे पडतो की जोपर्यंत त्या आघाडीमध्ये सहभागी झालेले पक्ष एकजुटीने एक दिलाने सगळं आपले सगळे प्रयास, आपली सगळी साधनं एकत्रित करून लढणार नाहीत तर मग लोकसभेमध्ये मोदींना हरवणं अशक्य आहे, हे मी वारंवार सांगत आलो आणि आता त्याचे परिणाम दिसतील. या वर्षभरामध्ये मी वारंवार सांगत आलो की बाकी सगळी भाषणं, गळाभेटी, एकमेकांना पुष्पगुच्छ देणं, एकमेकांना शाली घालणं सोपं आहे, पण ह्या सगळ्या एकजुटीचं तारू जे आहे हे जागा वाटपाच्या खडकावर येऊन फुटणार हे मी सातत्याने सांगत आलो. आणि आता मुंबई वायव्य जागा असो किंवा तुमच्या कोल्हापूरची जागा असो, सांगलीची जागा जागा असो, यावरून शिवसेना आणि काँग्रेस पक्ष यांच्यात जी खडाजंगी उडालेली आहे त्याचं कारण ते उद्धव ठाकरे यांचं लक्ष लोकसभेत मिळाले तर अधिकाधिक खासदार पाहिजेत आणि म्हणून अधिकाधिक जागा पाहिजेत, पण उद्धव ठाकरेंचं लक्ष पुढच्या विधानसभा निवडणुकीत आपलं संख्याबळ वाढवून घेणं. अगदी शरद पवारांचा पक्ष आणि काँग्रेस यांना बरोबर घेऊन काही करायचं असेल तरी त्यामध्ये आपलं संख्याबळ अधिक असलं पाहिजे. ते संख्याबळ जर काँग्रेसपेक्षा कमी असेल तर मग आपलं नाक कापलं जाईल हे उद्धव ठाकरेंना कळतं. म्हणून लोकसभेत काँग्रेसच्याकडून जास्त जागा मागण्याचा जो अट्टाहास उद्धव ठाकरे करतायत त्याचं कारण ते आहे की काँग्रेसला पुढच्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला लोकसभेत किती जागा मिळाल्या, तुम्हाला लोकसभेत किती टक्के मतं मिळाली म्हणून काँग्रेसला हिणवता येईल. एक लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादीने बरोबर लढवली होती, त्यापेक्षा आज ते दोनही पक्ष कमी जागा लढवत आहेत, त्यामुळे पर्यायाने त्यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये घट होणार आहे. काँग्रेसचा तरी अजून आहे तसा पक्ष आहे, पण शरद पवारांचा पक्ष दुभंगलेला आहे, त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादी गट जो आहे त्याची टक्केवारी आणखीन घटणार आहे आणि मग त्यामध्ये आपली टक्केवारी अधिक दाखवायची असेल तर अधिकाधिक जग जागा लोकसभेच्या लढवून पराभूत व्हायचं, पण टक्केवारी अधिक मिळवायची जेणेकरून विधानसभेच्या जागा वाटपामध्ये आपल्याला उबाठा शिवसेना म्हणून अधिकाधिक जागांचा हिस्सा मागता येईल, शंभर सव्वाशे दीडशे जागांवर दावा करता येईल, हे उद्धव ठाकरे यांचं उद्दिष्ट आहे. वाईल महायुती त्यांचं उद्दिष्ट काय आहे? परत एकदा मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आणि आज जर मोदींची मर्जी संपादन केली तर विधानसभेच्या जागा वाटपामध्ये आपल्याला भाजपकडून झुकतं माप मिळेल याची खात्री अजितदादांना आहे, एकनाथ शिंदेना आहे. आपल्या पक्षाचे एकशे पाच आमदार असताना ज्यांनी शिंदे आणि दादांची मतं आमदारांची बेरीज कमी असूनही त्यांना उपमुख्यमंत्रीपद आणि मुख्यमंत्रीपद दिले, ते आपल्याला विधानसभेच्या अधिक जागा देतील याची खात्री या दोनही नेत्यांना आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात थोडीफार वादावादी होईल, पण एक दिलाने एकजुटीने महायुती लढताना दिसेल. कारण भाजप हा लोकसभेची निवडणूक लढतोय आणि भाजपला हरवायला कंबर कसलेली इंडी आघाडी मात्र विधानसभेची निवडणूक लढतोय. आणि तिथे मित्रांनो चार जूनला आपल्याला मोठा फरक पडलेला दिसेल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.